नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर संकट दूर करणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. ही मकर संक्रांत तुम्हाला आरोग्यदायी फलदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि रेसिपी आहे ना सुरुवात करूया. तर ही रेसिपी जी बनवली आहे ना मी, तर ही ताज्या मसाल्यातली मिक्स भाजी जी आपण मकर संक्रांतीला आवर्जून बनवतो आणि त्याच त्याच पद्धतीची तुम्ही भाजी जर करत असाल ना तर ही भाजी त्यापेक्षा अगदी वेगळी. शिवाय वन पॉट ही भाजी बनवलेली आहे, भाज्या शिजवून घ्यायचं टेन्शन नाही, परत परत बसण्याची गरज नाही, मस्त रसरशीत अशी भाजी तयार होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पॅन ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले भाजून घ्यायचे. तर त्यासाठी ना इथं 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेले आणि खरंच बडीशेपने ना टेस्ट खूप छान लागते या भाजीची. या अगोदर तर तुम्ही घातली नसेल ना तर एकदा या भाजीला खरंच घालून बघा. इथं 2 तमालपत्र घेतलेले, दालचिनी घेतलेली आहे थोडीशी आणि 4 लवंगा घेतल्यात, 4 काळी मिरी घेतलेली, एक छोटी वेलची म्हणजे हिरवी वेलची असती ना ती घेतलेली आहे. आणि हे मसाले आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे. तर यातनं सुगंध यायला सुरुवात झाली ना की आपल्याला हे मसाले काढून घ्यायचे, अगदी हलकेसे भाजून घ्यायचेत. आणि ही भाजी जी बनवतोय ना आपण तर अगदी पारंपरिक पद्धतीने बनवतोय. यामध्ये जे मी भाज्या वापरल्यात ना त्या गावाकडे तरी वापरतात, पण शहरी भागात ना थोड्याशा या भाज्या मिळत नाहीत किंवा वापरत सुद्धा नाहीत बघा. आणि यातनं ना चांगला असा सुगंध यायला सुरुवात झाली की हा मसाला आपण काढून घेते. तर हा माझा मसाला आहे ना आपण एका साईडला करते आणि इथं ना 1 चमचाभर धणे घालून घेते. तर धणे अगदी लगेच भाजले जातात म्हणून थोडेसे उशिरा टाकलेत मी. हा सगळा मसाला आहे ना सुगंध आहे ना खूप छान सुटायला लागला यातून. मसाला चांगला भाजला, आता काढून घेऊया. आता इथं खलबत्ता घेतला, या खलबत्त्यामध्ये हा मसाला घालून घेते. आता हा मसाला आहे ना हलका थंड होतोय तोपर्यंत आपण दुसरा मसाला करूया. इथं अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. यामध्ये ना कारळं घेतलंय हे आणि कारळ्याने ना कारळ घातलं ना या भाजीला तर अगदी खमंगपणा छान येतो म्हणून घातली. आता यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय हे आणि हे सगळे सुके जिन्नस आहेत ना हलकेसे भाजून घ्यायचे. जे खोबरं आहे ना त्याचा रंग हलकासा चेंज झाला पाहिजे.
आणि तुम्ही ना खरंच कधी या अगोदर कारळ घालून जर भाजी केली नसेल ना, खरंच एकदा करून बघा, खूप टेस्टी लागते. आणि ही भाजी आहे ना जशी जशी मुरली जाते ना तशी तशी ना याचा सुगंध खूप छान वाढतो सुद्धा. आणि असं म्हणतात की वौसून आल्यानंतर बायकांनी आहे ना ही भाजी एक तरी घास आहे ना आवर्जून खाल्ला पाहिजे. मसाला चांगला भाजलाय, गॅस बंद करते. तर खलबत्त्यातला मसाला आहे ना चांगला थंड झालाय, आता हा काढून वाटून घेते. तर खडे मसाले जे असतात ना खलबत्त्यामध्ये हलके कुटून घेतले ना तर भाजीमध्ये त्याचा सुगंध खूप छान लागतो. तर बघा चांगली अशी पावडर करून घेतली आणि ह्या ताज्या मसाल्यांचा सुगंध खूप छान असा सुटलाय. अगदी मिक्सरमध्ये वाटली जाते ना पावडर, सेम तशीच वाटलेली आहे, इतका मस्त सुगंध सुटलाय. आता ही पावडर आहे ना काढून घेते. त्याच खलबत्त्यामध्ये इथं लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि एक आल्याचा तुकडा घालून घेते. आणि हे सुद्धा आहे ना आपल्याला हलकंच असं टेचून घ्यायचंय, अगदी ओबडधोबड करून घ्यायचंय. ते बघा चांगला वाटलाय आलं लसूण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला घेतला होता ना तो वाटायला घ्यायचा आहे. तो कारळ्यामुळे ना खरंच एकदम खमंग असा सुवास सुटला याचा. झाकण लावूया आणि याची ना बारीकसर पावडर करून घेऊया. चेक करूया. ते बघा, तर तुम्ही आहे ना कारळ्याची चटणी कधी जर खाल्ली नसेल ना तर एकदा खरंच कारळ्याची चटणी आवर्जून खा. शरीरासाठी तर खूप पौष्टिक आहे आणि जेवणाची टेस्ट सुद्धा खूप वाढते. गावाकडे तर आहे ना कारळ्याची चटणी आवर्जून केली जाते बघा थंडीमध्ये. आता इथं कांद्याची पात घेतली आणि ताजी लसणाची पात घेतलेली आहे. तर ही आपल्याला चांगली अशी ओबडधोबड चिरून घ्यायची आहे आणि ताजी ताजी शेतातनं आणलेली आहे. तर हे देठाचं काढून घेते. तशीच आहे ना ही लसणाची पात सुद्धा चांगली चिरून घेऊया. आणि काही ठिकाणी बघा अगदी पालेभाज्या असतात ना त्या सुद्धा घालतात. तर हे दोन्ही पाती चांगल्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. आता इथं कुकर ठेवलाय गरम करायला आणि यामध्ये ना तेल घालून घेते. तर बऱ्याचदा आपण काय करतो की पहिल्यांदा ना भाज्या शिजवून घेतो आणि मग त्या भाज्या परतून घेतो. तर परतून न घेता डायरेक्ट अशा भाज्या जर शिजवून घेतल्या ना तर भाज्यांचा रंग कायम राहतो आणि अगदी ओव्हर कुक सुद्धा भाज्या शिजत नाहीत. तेल गरम झालं की यामध्ये कांदा घालून घेऊया.
तर एक छोटा कांदा घेतला होता. जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल ना तर कांदा आणि लसूण नाही घातलं, नुसतं आलं घातलं ना तरी सुद्धा आहे ना भाजीला टेस्ट खूप छान लागते. पण जो गरम मसाला आपण खडा मसाला घेतलाय ना तो आवर्जून घाला. तर ही भाजी कांदा आहे ना आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा. कांदा आहे ना भाजला. आता यामध्ये ना आलं लसणाची पेस्ट घालून घेते. आलं लसूण आहे ना चांगलं असं भाजलेलं आहे बघा, याचा कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आपल्याला. तर यामध्ये ना कांद्याची आणि लसणाची पात घालून घेते. तेलावर आहे ना कांद्याची आणि लसणाची पात चांगली परतून घेतली ना की त्याचा आरोमा चांगला उतरतो. आता यामध्येच आहे ना हा गरम मसाला सगळा घालून घेते. आणि हे जे वाटण केलं होतं आपण कारळं, सुकं खोबरं आणि शेंगदाणं, हा मसाला चांगला परतून परतून घ्यायचा. आता यामध्ये ना 1 चमचा साठवणीचा मसाला जो असतो ना आपला, मिक्स मसाला म्हणतात त्याला, तो घातलाय 1 चमचा. तर यामध्ये ना थोडंसं पाणी घालते, जे आपण मसाला यामध्ये घातलाय ना तो खाली जळू नये आणि मसाला चांगला मिक्स होईल. बघू शकता मसाला मस्त लालबुंद झालाय. आता यामध्ये ना घालूया पाव चमचा हळद, त्याच्यामुळे काय होईल रंग आणि खुलून येईल याचा. आणि यामध्ये ना कोणतंही बेडगी मिरचीचं लाल तिखट अजिबात घालावं लागलं नाही, जो मिक्स मसाला असतो ना तोच घातलेला आहे मी. आता यामध्ये ना शेंग घालते मी ही. तर यामध्ये घालूया हा वाटाणा, पावटा घेतला इथं सोलून आणि स्वच्छ असा धुवून घेतलाय. तर भाज्या आहे ना शक्यतो सगळ्या घालायच्या असतात, उगाच याला मिक्स भाजी वगैरे म्हणत नाहीत बघा. इथं शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे ना भिजत वगैरे घातलेले नाहीयेत, असेच घेतलेले आहेत मी. इथं हरभरा घेतलाय मी. आता हे भाज्या चांगल्या परतून परतून अशा घ्यायच्या.
आता ह्या इथं ना बघा मी वांग आणि गाजर बटाटा हे ना पाण्यामध्ये ठेवलं होतं, कारण बटाटा वांग हे लगेच काळं पडतं आणि बटाट्याच्या ना शक्यतो मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून अगदी गाळ शिजणार नाही बटाटा. थोडासा मोठा बटाटा राहिला ना भाजीमध्ये तर छान लागतो, ती भाजी छान लागते. आता हे चांगलं मिक्स करून घेते. तर मला असं वाटायला लागलंय की मला कुकर काय थोडासा लहान पडायला लागलाय का काय, पण भाज्या अगदी जेमतेम यामध्ये व्यवस्थित शिजणार आहेत, अजिबात उतू वगैरे जाणार नाही. भाज्या आहेत ना चांगल्या अशा खालीपर्यंत परतून घेतल्यात मी. आता भाज्या अगदी व्यवस्थित झालेल्या आहेत. आता वरतून आहे ना थोडीशी कोथिंबीर घालते, सुगंध चांगला येतो म्हणून. परत एकदा मिक्स करूया. आता यामध्ये ना गरम पाणी घालून घेते. तर ही भाजी ना अगदी पातळसर नसती, थोडीशी रसरशीत असते. तर बघा कलर किती छान आलेला आहे याला. अजून थोडंसं घालून घेते. तर एक तांब्या भरून आहे ना मी पाणी घातलेले. तर कुकर तुम्हाला अगदी छोटा दिसत असेल ना तरी सुद्धा एक तांब्या व्यवस्थित पाणी यामध्ये बसलेले. वरतून आहे ना थोडेसे पांढरे तीळ घालते. तर हे भाजलेले पांढरे तीळ आहेत. आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. आणि भाजी बघू शकताय मस्त अशी रसरशीत झालेली आहे. तर आपण यामध्ये ना पहिल्यापासून मीठ अजिबात घातलेलं नाही, तर मीठ घालून घेऊया. तर मीठ शेवटी का घातलं, कारण आपण यामध्ये सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत ना, आणि जर मीठ आपण पहिल्यांदाच जर घातलं तर काय होतं, भाज्या आहेत ना वांग म्हणा बटाटा म्हणा लगेच शिजत नाही आणि शक्यतो भाजी अशी फोडणी दिल्यानंतरच कधीही मीठ घालायचं, त्याच्यामुळे टेस्ट सुद्धा खूप छान वाटते. आता याच्यावर आहे ना झाकण ठेवते आणि मीडियम हीटवर आहे ना फक्त आपल्याला एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. तर बघा कुकर पूर्ण थंड झालेला आहे आणि आता कुकर आपण ओपन करूया.
मस्त भाजी झालेली आहे. कलर बघू शकताय, कलर अफलातून आलाय आणि सुगंध जर म्हणाल ना खूप छान सुगंध सुटलाय. यामध्ये जो आपण मसाला घातला होता ना, तर मसाल्यामुळे ना ही भाजी खूप छान अशी रसरशीत झालेली आहे आणि तवंग आणि ग्रेव्ही सुद्धा मस्त झाली आहे बघा. अगदीच पातळसर झालेली नाहीये. आणि ही भाजी ना तुम्ही भातासोबत किंवा नुसत्या भाकरीसोबत जरी म्हटलं ना खूप छान लागते. शक्यतो ही भाजी आहे ना बाजरीच्या भाकरीसोबत खातात. सर्विंग बाउलमध्ये काढूया. मस्त टेम्पटिंग दिसतेय भाजी. वरतून आहे ना मस्त असे पांढरे तीळ आणि भाजलेले तीळ आहेत ना, दाताखाली आल्यानंतर सुगंध आणि टेस्ट खूप छान वाढती. वरतून थोडीशी कोथिंबीर घालते. खरंच ताज्या मसाल्यातली ना अशी भाजी ना तुम्ही खरंच एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही भाजी जर थोडीशी जरी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून अगदी झटपट आणि ताज्या मसाल्यातली भाजी त्यांना सुद्धा अगदी पटकन समजेल आणि ते सुद्धा आवडीनं याचा आस्वाद घेतील. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.